एल्गार महामेळाव्यास राज्यातील सर्व लिंगायत समाजाचा पाठिंबा असून सांगली जिल्ह्यातील लिंगायत समाज 11 ऑगस्ट रोजी होणाऱ्या ओबीसी एल्गार महामेळाव्यास सहभागी होणार असल्याचं लिंगायत समाजाचे नेते प्रदीप वाले आणि संजय हेरेकर यांनी सांगितलंय. त्यांनी आज ओबीसी नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची भेट घेतली तेव्हा ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. पाहूया.
लांबून घ्या की सगळे येऊ दे.
थांबा, थांबा, थांबा.
मोहन मागे जाऊ.
एक मिनिट.
राहू दे ते काढ.
ओके.
बोलू आता एक 2 मिनिटं.
हो, बोला.
नाही,
हिंदू लिंगायत दिलं की नाही मिळत नाही.
आता
कुंभार आहे. हिंदू कुंभार म्हण, हिंदू लिंगायत म्हणलं की
10 ते 11 पोट जातींना भेटले.
14 पोट जातींना मिळालं ना, त्यातल्या 11 पोट जातींना ओबीसी, तीन इथंच मागा, म्हणजे मागा जंगम, मुडगा जंगम, माला जंगम, म्हणजे काय दाखलेच देत नाही.
तुमचे अच्छा.
दाखले मिळतच नाही.
हिंदू आलं की काम होत नाही.
बघा, देवेंद्र फडणवीसनी गेली 5 वर्ष झालं आमच्या बैठकीवर बैठकी घेतल्या मुख्यमंत्री असताना, एकही प्रश्न सुटला नाही समाजाचा. आणि जे आर्थिक महामंडळ केलं त्याला फक्त 50 कोटी. महाराष्ट्रातील लिंगायत समाजातील 2014ला जो ओबीसीचा GR मिळाला, लिंगायत वाणी, लिंगायत माळी, लिंगायत तेली असं लिंगायत म्हणून लिंगायत मधील 14 पोट जातींना जे आरक्षण मिळालं, आपल्याला सर्वांना परिचित होण्यासाठी सांगतो की महाराष्ट्रातील लिंगायत समाज हा ओबीसी मध्ये आहे, पण त्यांच्या दाखल्यावर हिंदू लिंगायत आणि वीरशैव लिंगायत लिहिल्यामुळं गेली 10 वर्ष आंदोलनांनी चळवळ करून हे आमचे प्रश्न सुटलेले नाहीत. म्हणून आज मी हक्के साहेबांना एक विनंती करतो, ज्या पद्धतीनं आपण ओबीसीचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये करत आहात त्याला लिंगायत समाजाचा या राज्यातील सर्वच पाठिंबा आहे. आणि 11 तारखेला जो ओबीसीचा मेळावा होणार आहे, सांगली जिल्ह्यातील 7 ते 8 लाख लिंगायत या मोर्चामध्ये हिरिरीने भाग घेणार आहे. एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बसवण्णा, जय लिंगायत.
आता घेतलीत की बरेच बऱ्यापैकी.